तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत दिवाळी निमित्त बॅनर कसे बनवायचे. तर सर्वप्रथम आपण आपलं पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आता जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे पिंटरेस्ट ॲप्लिकेशन किंवा जे कोणते एडिटिंगशी रिलेटेड ॲप लागणार आहे हे कुठून डाउनलोड करायचे, काय काय यूज ॲपचा, हे सर्व इन्फॉर्मेशन आपल्या क्लासमध्ये दिले पहिल्या. तर जाऊन सर्व व्हिडिओ बघा स्टेप बाय स्टेप, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आणि खरं तर आपलं खूप सारा पार्ट राहिला आहे, बॅकग्राऊंड म्हणजे मटेरियल कसं डाउनलोड करायचं, सोबत फॉन्ट कसे ॲड करायचे, सर्व पार्ट राहिला आहे. पण बऱ्याच जणांचे कमेंट्स आले आणि इन्स्टाला सुद्धा मेसेज आले, व्हॉट्सअपलाही आले की दिवाळीनिमित्त काही डिझाईन बनवून दाखवा, जेणेकरून आम्हाला काही ऑर्डर आले तर आम्ही तेवढं ऑर्डर करून थोडंफार इन्कम करू शकतो. ओके, तर त्याच गोष्टीला आपण विचारात घेऊन आज दिवाळीनिमित्त बॅनर करणार आहोत. तर काही अवघड नाही, काही नाही, सोपं आहे सर्व गोष्टी, सगळं पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे तुम्हाला, काहीच काळजी करू नका. तर सर्वात पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथे सर्च करायचं आहे abstract fog background. Abstract fog background असं सर्च केल्यानंतर तुम्हाला काही असं इंटरफेस दिसतो बघा. आता ॲबस्ट्रॅक्ट फॉग बॅकग्राऊंड असं सर्च केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. तुम्हाला जे कोणतं बॅकग्राऊंड आवडेल त्यावर क्लिक करायचं. मी सजेस्ट करेल बघा, जे ॲबस्ट्रॅक्ट फॉग बॅकग्राऊंड प्रिव्ह्यू असताना ही वेबसाईट ही चांगली, यावर क्लिक करायचं आहे आणि स्लाइड करायचं जायचं तुम्हाला. ओके, ज्या कोणत्या थीममध्ये तुम्हाला बॅनर डिझाईन करायची ती थीम लक्षात ठेवा, पिंक, रेड, जे कोणते तुम्हाला आवडेल कलर कॉम्बिनेशन त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. ओके, हे पण एक बॅकग्राऊंड छान आहे. ठीक आहे, यानंतर जर तुम्हाला आणखी बघायचे असतील तर काय हरकत नाही, आपण आणखी 2-4 तुम्हाला दाखवतो इथून जे कोणते चांगले तुम्ही यूज करू शकता. ओके, आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची व्हॉट्सअप नंबरची लिंक पण दिली आणि व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे. सो व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जिथे आपण डेली आपलं जे कन्व्हर्सेशन असतं एडिटिंगशी रिलेटेड काही अडचणी असतात ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आता यानंतर आपण स्लाइड करू थोडं. इथे आपल्याला पूर्ण लाइटिंगच्या आपण याच्यावर क्लिक करायचं, याच्यामध्ये थोडं थोडं लाईट आहे, यावर क्लिक करू आपण. यावर क्लिक केल्यानंतर बरेच सारे आपल्याला भेटून जातील. ओके, बघू शकता खूप चांगला रिझल्ट आहे. हे जे बॅकग्राऊंड आहे पिंकमध्ये पाहिजे थोडं आपल्याला, यावर क्लिक करू आपण आणि थोडं खाली सर्च करू, पूर्ण रेडमध्ये, रेड पिंक जे कोणतं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. इथून बॅक करू आपण परत, खूप सारे बॅकग्राऊंड भेटतात. ओके, अशा टाईपमध्ये आपल्याला बॅकग्राऊंड पाहिजे. ओके, हे बॅकग्राऊंड इथून डाउनलोड करण्यासाठी 3 डॉटवर क्लिक करायचं आणि 3 डॉटवर क्लिक करून इथून करायचं तुम्हाला. एक मिनिट, डाउनलोड इमेजचा ऑप्शन नाही आला इथे. ओके, बॅक करू. ओके, डाउनलोड नाही करता येणार I think ते आपल्याला. याच्यावर क्लिक करू इथून आणि डाउनलोड इमेज करू. कधी कधी काय प्रॉब्लेम येत असतो माहिती नाही, तो येत असतो. ठीक आहे, हरकत नाही. जर तुम्हाला तो डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही सिम्पली वेबवर किंवा काही डाउनलोड करून घेऊ शकता, असा काही प्रॉब्लेम नाही. जर आपण त्याच्यावर क्लिक केलं ना तरी आपल्याला सर्चचा पण ऑप्शन नाही, I think private वगैरे अकाउंट असेल तर हरकत नाही. चला, हे चांगलं बॅकग्राऊंड आपल्याला, हे बॅकग्राऊंड घेतल्यानंतर तुम्हाला इथे बरेच सारे ऑप्शन भेटतील. ओके, आता हे बॅकग्राऊंड घेतलं तर आपल्या याच्यावर एक आणखी एक गोष्ट ॲड करायची आहे. आता इथे तुम्हाला काय सर्च करायचं, फ्लोरल. बघा, खरं तर मला याला काय म्हणतात ओरिजिनलमध्ये हे माहिती नाही, पण मी नेहमी पण फ्लोरल बॅकग्राऊंड सर्च करते ना तर मला चांगला रिझल्ट भेटतो, त्यामुळे मी त्याचं नाव फ्लोरल बॅकग्राऊंड असं सर्च करते कधी पण. ओके, अशा सर्च केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच सारे इंटरफेस चांगले चांगले डिझाईन भेटतात. ओके, आता यावर जे ठीक आहे, फर्स्ट नंबर तर छान वाटत आपल्याला. ओके, हे डाउनलोड करून घेऊ. हे डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड इमेज करायचे. आता आपलं मेन वर्क चालू होणार आहे, व्हिडिओ कुठे स्किप नाही करायचा, पूर्ण बघा. आणि तुमच्या मित्रांना ज्यांना कोणी एडिटिंग शिकायची असेल त्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण खूप मदत होईल आणि पूर्ण बेसिकपासून आपण शिकवत आहे. आणि सोबत आपण पिक्सल लॅबचा मास्टर क्लास लॉन्च केला आहे, तो आधी जाऊन बघा, कारण की पिक्सल लॅबमध्ये पूर्ण बेसिकपासून पिक्सल लॅब तुम्हाला शिकवलं आहे. तर खूप मोठा व्हिडिओ झाला, 45 मिनिटाचा आहे आणि पूर्ण गोष्टी टूल्स मी समजावून सांगितले पिक्सल लॅबच्या, ते व्हिडिओ जाऊन बघा. तर सोबतच आता आपण आपल्याला ओपन करायचं picsart नावाचं ॲप्लिकेशन. आता picsart नावाचं ॲप्लिकेशन कोणतं हे पण ॲप्लिकेशनच्या पार्टमध्ये सांगितले, जाऊन तो पण व्हिडिओ बघून घ्या. ओके, picsart नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्या आधी आपण. picsart नावाचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काहीसं असं इंटरफेस दिसतो. ओके, कधी कधी माझ्याकडून मिस्टेक होत असेल पिक्सा ॲपला, म्हणजे पिक्सल लॅबला picsart वगैरे म्हणण्यात असं PP आहे सर्व ॲपचं, तर होऊ शकते मिस्टेक. सो तेवढं अंडरस्टँड करा, सगळ्या ॲपचं तुम्ही इंटरफेस लक्षात ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला समजेल कोणतं ॲप्लिकेशन ओपन करायचं. आता तुम्ही ॲड फोटोवर क्लिक करून जे कोणते आपले फोटो आहे ते ॲड करून घेतो आपण. आपल्या आधी बॅकग्राऊंड सेट करायचं. ओके, ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे. ॲड फोटोवर क्लिक करून बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं आणि तो व्हाईट कलर आपण घेऊ स्टार्टिंगला. ओके, आणि क्रॉपच्या ऑप्शनवर जायचं आहे. क्रॉपच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला इथे 3 पोर्ट्रेटची जी साईज आहे ती सिलेक्ट करायची, जी आपली इंस्टाग्राम पोस्टसाठी असते. ओके, आणि परत क्रॉपवर क्लिक करायचं आहे, रिसाईजवर क्लिक करायचं आहे. रिसाईजवर क्लिक करून तुम्हाला इथे टाकायचं आहे 2024. ओके, इकडे ऑटोमॅटिक 25 दिसेल, ही आपली ओरिजिनल हाय क्वालिटीमध्ये आपला पोस्टर सेव्ह होईल इथून. ओके, रिसाईजवर क्लिक करायचं आणि तुम्हाला इथे ॲड फोटोवर क्लिक करून तुम्ही आता आपण जे कोणते बॅकग्राऊंड ॲड डाउनलोड केले ते ॲड करून घ्यायचे. ओके, आता मी ॲड फोटोवर क्लिक करून बॅकग्राऊंड ॲड करून घेते. तर बघू शकता हे जे आपलं पहिलं बॅकग्राऊंड आहे ते ॲड करून घेते मी ते. ओके, अशा टाईपमध्ये ॲड करू आपण. आता सेकंड नंबरचं बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी काय करायचं, याला लॉक करून ठेवू आपण. ओके, आणि आता परत तुम्हाला काय करायचं, डन करायचं आहे. डन केल्यानंतर इथे तुम्हाला ॲड फोटो क्लिक करून परत सेकंड बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. आता बघू शकता सेकंड वाला पण आपण ॲड केला. आता काय करायचं बघा इथे, एक मिनिट. ओके, याला आपण क्लिक करू आणि याला थोडंसं मोठ्या साईजमध्ये सेट करायचं. ओके, अशा टाईपमध्ये सेट केलं. आता इथं काय करायचं, मग इथून मेन आपलं काम चालू होणार बघा. आता इथं ब्लेंडचं ऑप्शन भेटतो. ठीक आहे, इफेक्टच्या बाजूला ब्लेंडचं ऑप्शन आहे. ब्लेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला जे कोणतं ब्लेंड चेंज करायचं ते करू शकता. इथे बघा ओव्हरले पण खूप छान दिसतोय आणि याची ऑपिसिटी कमी केली की आणखी बेटर वाटेल ते. ओके, हे पण चांगलं वाटेल मल्टिप्लाय. ओके, हे केल्यानंतर याला थोडीशी ऑपिसिटी कमी करू आपण. ऑपिसिटीवर जायचं आहे. आता बॅकग्राऊंड कसे क्रिएट करायचे आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले, ते पण व्हिडिओ जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला आपण ते बर्थडे पोस्टरचे बॅकग्राऊंड सांगितले होते, सिम्पल सांगितले, प्लेन सांगितले, सर्व बॅकग्राऊंडची इन्फॉर्मेशन दिली, कसे क्रिएट करायचे, कुठून डाउनलोड करायचे आणि तुम्हाला खूप सारे बॅकग्राऊंड पण प्रोव्हाइड केले माझ्याकडून, मी दिले तुम्हाला बॅकग्राऊंड खूप सारे डाउनलोड करून. सो ते पण व्हिडिओ जाऊन बघा, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये बॅकग्राऊंड दिलेत. ओके, आता इथलं काम संपलं. आपल्याला इथून ओकेवर राईटवर क्लिक करायचं आणि डाऊन सेव्ह करण्यासाठी करायचं, ड्रॉवर क्लिक करायचं आणि 3 डॉटवर क्लिक करायचं आणि तू सेव्ह इमेज करायचं. ओके, आता आपलं पिक्सल लॅबमध्ये पूर्ण काम चालणार आहे. पिक्सल लॅबचा मास्टर क्लास नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व टूल्स समजायला सोपं जाईल. पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. बघा पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन ओपन केलं तर काही असं इंटरफेस दिसतं. आता इथे क्लिक करायचं आणि फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुमचं आता जे आपण बॅकग्राऊंड क्रिएट केले ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर आपण बॅकग्राऊंड ॲड केले. आता आपल्याला मेन आता सर्व गोष्टी लागणार बघा. आता आपल्याला एक दिवा लागणार आहे. ठीक आहे, ते आपण हिंदीमध्ये सर्च केलं तर आपल्याला बेटर रिझल्ट भेटेल. दिवा लागणार आहे, काही तोरण लागणार आहे. तर हे पूर्ण मटेरियल कसं डाउनलोड करायचं ते पण सांगते, पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे मी तुम्हाला. ओके, असं नाही की तुम्हाला मी डायरेक्ट मटेरियल दिले डाउनलोड करून आणि तुम्ही फक्त PLP use करा, असं काहीच प्रश्न नाही. पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला नवीन डिझाईन करायची असेल तुम्ही कसं मटेरियल डाउनलोड करायची याची पण आयडिया येईल. आता फोनचं तुम्हाला ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. आता ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च काय करायचं तुम्हाला, दिया सॉरी दिया PNG. Okay, दिया PNG केल्यानंतर असं सर्च करायचं आहे आणि इथून सर्च केल्यानंतर बघा बरेच सारे ऑप्शन भेटतो आपल्याला. इमेजवर क्लिक करायचं आहे. जी कोणती वेबसाईट तुम्हाला ठीक वाटेल, जी कोणता तुम्हाला दिया आवड असेल ती तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, जसं की मी याच्यावर क्लिक करते, याच्यावरून आपण डेली 1 किंवा 2 असं काहीतरी डाउनलोड करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. इथून जे कोणतं तुम्हाला आवडेल ते तुम्ही डाउनलोड. इथून बॅक करू आपण थोडं, आणखी गोष्टी बघू. हे बघा खूप छान दिसतोय आपण, पण आपल्याला 2-3 असतील तर आणखी बेटर वाटेल डिझाईन, सो त्यामुळे आपण बघत होतो. आणखी इथून बॅक करू परत. ओके, फ्री पिकला बघू आपण. फ्री पिकला केलं तरी चालेल किंवा पिंटरेस्टला जरी सर्च केलं तुम्ही तरी पण काही हरकत नाही. पिंटरेस्टला पण खूप चांगला रिझल्ट भेटतो, फक्त थोडी PNG येत नाही आणि आपण बॅकग्राऊंड केलं थोडीशी एकतरी क्वालिटीला सुद्धा, त्यामुळे आपण पिंटरेस्टचा यूज नाही केला आहे. ओके, हे पण खूप छान आहे, बघू शकता बरेच सारे आहेत. आता तुम्हाला इथे ह्याचं ऑल इमेजेस आहे ना, इथून तुम्ही विक्टोरियस फोटोज, PNG, PSD इथं काही जे ऑप्शन आहे ते सेव्ह करू शकता. जे कम्प्युटरचा यूज करतात त्यांना माहिती आहे PSD वगैरे आपण ऑलरेडी जे असतात फ्री पिकून ते यूज करू शकतो. ओके, यामध्ये पण भरपूर सारा चांगला रिझल्ट आहे, पण आपण आणखी थोडं बघू इकडे. तुम्हाला जो कोणता ठीक वाटेल ते तुम्ही डाउनलोड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ओके, हे पण छान वाटतंय, या वेबसाईटला पण चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. ओके, सर्च करू आणखी बघू चांगल्या टाईपमध्ये. ओके, PNG ट्रीवरच क्लिक करू आपण. PNG ट्रीला बघू चांगला रिझल्ट भेटतो का आपल्याला. ओके, यावर क्लिक केलंय, आता बघू शकता चांगला रिझल्ट भेटलाय आपल्याला इथे पण. तर हे पण डाउनलोड करू शकता तुम्ही, किंवा याच्यामध्ये जर इथे यावर क्लिक केलं त्याच्या रिलेटेड आपल्याला जे असतील ते आपल्याला इथे भेटून जातील. तर बघा इथे तरी मला ठीक वाटत नाहीये, ते आपण पिंटरेस्टला सर्च करू, काय प्रॉब्लेम नाही. आपण सर्च करायचं असतं जिथे आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल तिथून डाउनलोड करायचा, काय प्रॉब्लेम नाही. आता पिंटरेस्ट आपण ओपन करून घेऊ. पिंटरेस्टला ओपन केल्यानंतर आपल्याला इथं सर्च करायचंय दिया PNG. Okay, दिया PNG करू सर्च, बघू चांगला रिझल्ट भेटतो का. हा, मस्त रिझल्ट भेटलाय. ओके, बघू शकता इथं खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. जे कोणतं आवडेल तुम्हाला ते डाउनलोड करू शकता. हे बघा खूप खतरनाक वाला आहे. फक्त 3 डॉटवर क्लिक करायचं, डाउनलोड इमेज करायचं आणि डन. आता बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही फोटोरूम ॲप्लिकेशनचा यूज करू शकता किंवा जर वेबसाईट वगैरे यूज करता, जे कोणतं तुम्ही यूज करता त्यावरून तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करू. जसं की मी याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेते. बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी फोटोरूम ॲप्लिकेशन मी यूज करते, त्यामुळे तर स्टार्ट फोटोवर क्लिक करून फोटो ॲड करून घेते मी. आता फोटो ॲड केला तर बघू शकता PNG मध्ये कन्वर्ट करता येतो, बॅकग्राऊंड रिमूव्ह करून देतो आपल्याला फोटोरूम. ओके, असं क्लिक केल्यानंतर ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं. ट्रान्सपरंटवर क्लिक केल्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि गॅलरीमध्ये PNG save झाली. आता आपण पिक्सल ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. Okay, pixel lab application open केल्यानंतर बघा असा इंटरफेस दिसतो आपल्याला. परत काय करायचं, आपले जे फोटो आपण आता डाउनलोड केले ते ॲड करून घ्यायचे. इथे क्लिक करू यावर आणि इथे याच्यावर क्लिक करून ओके डन, ॲड केलं आपण हे. आता यानंतर आपल्याला इथे बरेच साऱ्या गोष्टी ॲड करायच्या. ओके, याला ॲड करून घेऊ आपण.
अशा टाईपमध्ये ॲड केलं याला. आता ओके, आपल्याला एक तोरणची PNG लागणार आहे. याला स्ट्रोक वगैरे आपल्याला कसं ॲड करायचं हे सर्व गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला. डायरेक्टली आपण स्ट्रोक ॲड केल्यावर एवढं काही प्रॉपर ते दिसत नाही. आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत, त्यासाठी आपल्याला आधी सर्व गोष्टी आपण डाउनलोड करून घेऊ, मटेरियल जे जे लागणार आहे, आणि नंतर मग आपण एडिटिंग करायला सुरुवात करू. ओके, अशा प्रकारे आपण दिवा ॲड केला तर आपल्याला तोरण लागणार आहे, तोरण आपण ॲड करून घेऊ. जसं परत तुम्हाला ब्राउझर ओपन करायचं आहे. आता ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च काय करायचं तुम्हाला, तोरण PN, sorry तोरण PNG करून घेऊ आपण. ओके, तोरण PNG केल्यानंतर काही असा इंटरफेस दिसेल. इथे परत इमेजेसवर क्लिक करायचं आणि जे कोणतं तोरण तुम्हाला आवडलं ते डाउनलोड करून घ्यायचं. जसं की आपण PNG ट्रीवर क्लिक केलंय, PNG ट्रीवर क्लिक करून व्हिजिटवर क्लिक करू. व्हिजिटवर क्लिक केलं तर बऱ्याच सारा ऑप्शन भेटतो आपल्याला, जे कोणतं आवडलं ते आपण डाउनलोड करून घेऊ शकतो इथून, किंवा AIची जरी केलं तरी काही हरकत नाही. बघू शकता चांगला रिझल्ट आहे. जे कोणतं आवडलं ते डाउनलोड करू शकता, किंवा दुसऱ्या वेबसाईटला जरी आपण सर्च केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. ओके, खूप सारे रिझल्ट आहे आपल्याकडे ऑलरेडी आहे तोरण PNG, पण मी तुम्हाला दाखवते जस्ट की आपण कुठून डाउनलोड करू शकतो इथे. ठीक आहे, जे कोणतं आवडेल ते डाउनलोड करून घ्यायचं. इथे बरेच सारे ऑप्शन आहेत PNG ट्रीला पण आपल्याला. ओके, अशा प्रकारामध्ये घेऊ आपण थोडं. इथे व्हिजिटवर, सॉरी हे पण छान आहे. ओके, हे बेटर वाटत आहे. व्हिजिटवर क्लिक करायचं. व्हिजिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता काही असं इंटरफेस दिसेल. इथे वेबसाईटला डाउनलोड फॉर फ्रीवर क्लिक करायचे. 15 सेकंद वेट करायला लागेल. त्यापर्यंत तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, आपल्या इन्स्टा पेजला आपण कॅपकट 30 डेज अनलिमिटेड टिप्स ही सिरीज चालू केली आहे, तिथे जाऊन तुम्ही इन्स्टा पेजला फॉलो करा. कारण इन्स्टाला आपण डेली व्हिडिओ टाकत असतो. आणि टेलिग्रामसुद्धा जॉईन करा. टेलिग्रामला आपण जे आपल्या व्हिडिओचं मटेरियल असतो ते पोस्ट करत असतो. ओके, डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आता हे I am verify करतो रोबोट आहेत की म्हणून. ओके, थोडा लोड घेईल आणि ऑटोमॅटिक ही PNG आपल्याला डाउनलोड होताना दिसून जाईल. ओके, I am not रोबोटवर click करायचं आणि PNG तुमची डाउनलोड होऊन जाईल. जे काही तुम्हाला सांगतो थोड्या गोष्टी, त्या ट्रॅक्टर्सवर ओळखा म्हणते, तर ट्रॅक्टर्स आपण सिलेक्ट करू. ओके, मला तर तीनच दिसते याच्यामध्ये. ओके करून घेऊ आणि डन, आपली PNG download झाली. आता परत तुम्हाला पिक्सेल लॅब नावाचं ॲप्लिकेशन ओपन करायचं. पण आपण आधी जे काही आपले हे असतात, काय बोलतात त्याला, आकाशकंदील, ते आपल्या इथे डाउनलोड, त्यासाठी इथं काय सर्च करायचं तुम्हाला, दिवाळी, दिवाळी आपण दिवाळी तोरण जर केलं तरी पण चांगला रिझल्ट भेटेल. कारण की आपल्याला कॅन्डल्सचे जे, सॉरी, तो काय बोलतात त्याला, आकाशकंदीलचे जे हे आहेत तोरण, त्या रिलेटेड आपल्याला बरेच सारे गोष्टी भेटतील इथून. ओके, दिव्या टाईपमध्ये पण भेटेल आपल्याला. बघा चांगलं भेटलं, हा पण रिझल्ट खूप छान आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघू आपण. ओके, इथे आपण डायरेक्ट आकाशकंदील टाकलं तरी चालेल, हरकत नाही. चला, दिवाळी आकाश कंदील PNG. Okay, चला आकाश कंदील PNG केल्यानंतर बघू शकता एकदम चांगला रिझल्ट आला आपल्याला. हे डाउनलोड करण्यासाठी व्हिजिटवर क्लिक करायचे. व्हिजिटवर क्लिक करून तुम्हाला PNGवर परत त्या इमेजवर क्लिक करायचं आणि इथं स्पिन थोडासा वेट करायला याला आपण तो कट करून घ्यायचा आहे. थोडा व्हिडिओ लॉंग होईल कारण आपण पूर्णच तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितलं कुठून काय काय डाउनलोड करायचं. सो त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की महत्त्वाचा पण तेवढाच आहे. जे नवीन आहेत त्यांना सर्व गोष्टी समजायला पाहिजे. सो त्या काय बोलतात त्या हिशोबाने मी ते बनवलं आहे सगळे व्हिडिओ. ओके, रिलॅक्स डाउनलोडवर क्लिक करून घ्यायचं आणि 15 सेकंड वेट करून परत तुम्हाला जी काही तुमची PNG असेल ती इथून डाउनलोड होईल. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असेल, त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही. ओके, आता पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन ओपन करू. आता बघा, आता आपलं मेन वर्क चालू होणार आहे. पिक्सल लॅब आपण ओपन केल्यानंतर याला काय करायचं, जे दिया PNG तिथं आपण लॉक करू, कारण की आपलं सध्याचं वर्क नाही, आपल्याला वरचं जे काही आहे त्या गोष्टी कंप्लीट करायचं. ओके, आता तोरण घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, तोरण घेतल्यानंतर तुम्हाला इथून डन करायचं. डन केल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे झूम करायचं सर्व गोष्टी. ओके, अजून जर तुम्हाला थोडं मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आणखी याला झूम करू शकता. अशा टाईपमध्ये झाल्यानंतर याला करायचं आहे डन. ओके, तोरण झालं आपलं डन. आता नंतर आकाश कंदीलवर क्लिक करायचं आणि इथून आकाश कंदीलवर सॉरी इथे इम्पोर्टवर क्लिक करायचं आणि इथून जे ॲड फोटो करून आपल्याला PNG add करायची, आकाश कंदीलवर क्लिक करायचं म्हटलं मी <laughs> घाईघाईमध्ये. ओके, चला अशा प्रकारे इथून करून घ्यायचं आकाश कंदील ॲड. ओके, तुम्ही आज बघा याच्यामध्ये पण बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. हे आपण इथून नॉर्मली असं ॲड करू शकतो किंवा यावर जर आपण कॉपी केला आणि जर छोटी जी साईज बाजूला एक साईज अशी ॲड केली, म्हणजे इकडच्या साईडला किंवा इकडच्या साईडला, ओके, अशा प्रकारे ॲड केलं तर आणखी पण छान वाटेल ते. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं काय हरकत नाही. आपण इथून डाउनलोड डिलीट करू ते आणि एकच ॲड करून घेऊ. ओके, या टाईपमध्ये पण इकडून ॲड करू. ठीक आहे, अशा प्रकारे झालं हे. आता त्यानंतर काय करायचं, तुम्हाला काहीतरी आपल्या दिवाळीसाठी एखादी लाईन्स लागतो शुभेच्छा. ओके, आता परत गुगल ओपन करून घ्यायचंय. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचंय दिवाळी शुभेच्छा, शुभेच्छा मराठी असं केल्यानंतर पण चालेल, काय हरकत नाही. इथे बघा खूप साऱ्या गोष्टी आल्या तुम्हाला इथे. आता इथे तुम्हाला जी काही वेबसाईट चांगली वाटेल तिथून डाउनलोड करून घ्यायचं दिवाळीच्या शुभेच्छा. असं केल्यानंतर इथे बघू शकता खूप साऱ्या गोष्टी स्लाइड करत जायचं. दिवाळीची पहिली दिवा, ओके, दिवाळीचा पहिला दिवा, त्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. दिवाळी म्हणजे परंपरेचा उत्सव, सुख समृद्धीचा संदेश आणि घरात आनंदाची गोडी. ओके, हे चांगलं वाटतंय, हे पण घेऊ आपण. जे कोणतं आवडलं तुम्हाला ते करून घ्यायचं. कॉपी करा, कॉपी केल्यानंतर परत पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचंय. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपलं जे काही मटेरियल होतं आपण ते पूर्ण डाउनलोड केले, काही काही गोष्टी असेल ते बघून घेऊ नंतर. ओके, एडिटरवर क्लिक करायचं, एडिटरवर क्लिक केल्यानंतर डिलीट करायचं आणि जे कोणतं आता आपण टेक्स्ट कॉपी केलं तो पेस्ट करून घ्यायचा. ओके, पेस्ट केल्यानंतर आता मेन आपल्याला फॉन्ट अप्लाय करायचा. जे कोणतं फॉन्ट आवडलं तुम्हाला ते करून घ्यायचं. जसं की मी ते करते, बालोचा अप्लाय करते, मीडियम किंवा रेग्युलर केला तरी चालेल, हरकत नाही, रेग्युलर पण छान वाटतोय. आणि इथून सिलेक्ट याचा कलर करू व्हाईट, सध्याचा व्हाईट करू, नंतर बघू आपण याला काय करायचं. तर इथे वरी टू फ्रंट करायचं, टू फ्रंट टू बॅक काय विषय आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्या मास्टर क्लासमध्ये सांगितले पिक्सल लॅबच्या, त्यामुळे मास्टर क्लास नक्कीच बघा जेणेकरून तुम्हाला पूर्ण पिक्सल लॅब समजून जाईल. ओके, आता जे हे बघा जे दिवाळी म्हणजे परंपरा, उत्सव, सुख समृद्धीचा. ओके, संदेश आणि घराघरात आनंदाची गोडी, आनंदाची गोडी असं झालं. ओके, इथून काय करायचं, अलाईन करायचं आणि इथून मिडल अलाईन करायची जेणेकरून ते आणखी चांगलं वाटेल. आणि इथून स्पेसिंगमधून, लाईन स्पेसिंगमधून याची स्पेस कमी करायचं. ओके, अशा टाईपमध्ये केल्यानंतर इथे बोल्डवर क्लिक करू शकता. आणि सोबत आता एक महत्त्वाचं म्हणजे बघा, आता हे आपण लाईन घेतली, याला जर आपल्याला काय बोलतात खालच्या एक जी लाईन आहे ती जर आपल्याला दुसऱ्या कलरमध्ये घ्यायची असेल तर सिम्पली एवढा जेवढा ज्या कलर म्हणजे हे आपलं मास्टर क्लासमध्ये खरं तर सांगायचं राहिला हा पार्ट, तर इथे आपण क्लिक करायचं म्हणजे सिलेक्टेड लाईन्सला कसा कलर अप्लाय करायचा. ओके, आता संदेश जे संदेशपर्यंत आपल्याला याला येलो करायचं, येलो केला बघा एकदम चांगल्या प्रकारे हे झालंय. आता जर तुम्हाला याला जर आणखी दुसरा फॉन्ट अप्लाय करायचा असेल तर काय हरकत नाही, फक्त संदेश जे आहे ना तिथून क्लिक करायचं आहे आणि याला आपण सर्च थोडा बोल्डमध्ये करू. ओके, मीडियम घेऊ याला. बघा बघू शकता वरचं थोडं काहीतरी लाईट झालं आणि खालची जे लाईन जी बोल्डमध्ये झाली. ओके, थोडं स्पेसिंगमधून स्पेस कव्हर करून घ्यायचा. अशा टाईपमध्ये जर तुम्हाला ठीक वाटत असेल असा करा, किंवा याला जर तुम्हाला काही लाईन्स वगैरे ॲड करायचे असतील याच्या खाली याच्यावर क्लिक करायचं आणि लाईन्सवर क्लिक करून थोडं प्रॉपर सेट करून इथून थोडंसं स्पेसिंग लाईन्स करायचं म्हणजे जेणेकरून ते मोकळ्या मोकळे दोन्ही पण डिफरंट डिफरंट लाईन दिसतील. ओके, अशा प्रकारे खूप छान दिसत आहे. आता जे काही तुमचं जे पूर्ण टेक्स्टिंग आहे आकाशकंदीलचं जे सेटलमेंट पूर्ण झाली वरती, ओके, हे सगळं लॉक करून घ्यायचं आहे आणि जे मेन आपला दिवा आहे, ओके, याला थोडं सेंटरला घ्यायचं आहे आणि सेंटरला घेऊन आता याला थोडं आपण इफेक्ट वगैरे कसं ॲड करायचं ते पण बघणार आहोत. त्यात आपण पूर्ण टेक्स्टिंग टाईप करून घ्या. आपल्याला शुभ दीपावली हे टाईप करून घ्यायचं. ओके, आता आपण श्रीलिपीमध्ये घेऊ किंवा इन्फिनिटीमध्ये घेतलं तरी चालेल, नाही हरकत नाही, काय हरकत नाही. आपण श्रीलिपीमध्ये घेऊ. श्रीलिपीचे फॉन्ट आपण दिले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलला, त्याचे अपलोड केले आहेत आणि याचा फर्स्ट सेकंड पार्ट दोन्ही आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केले. तुम्ही युट्यूब चॅनलला बघा आधी व्हिडिओ कसे यूज करायचे, काय करायचे आणि नंतर डाउनलोड करून घ्या. ओके, श्रीलिपी आपण इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये आधी टाईप करून घेऊ ते नाव. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करण्याचं काही असं इंटरफेस. आता हे ॲप कसं यूज करायचं हे पण सर्व बेसिक गोष्टी मी सांगितल्या आपल्या क्लासमध्ये. तुम्ही स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व गोष्टी समजायला सोप्या होतील. ओके, आता इथे टाईप करू आपण शुभ दीपावली, इथून करायचं कॉपी आणि आता पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. कॉपी केल्यानंतर आता परत काय करायचं, ॲप्लिकेशन ओपन करायचं, टेक्स्टवर क्लिक करायचं, एडिट, डिलीट आणि इथून करायचं पेस्ट. आता पेस्ट केल्यानंतर हे बघा, हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे हा वाला, कारण की आपल्याला समजत नाही आपण एक शब्द लहान एक शब्द मोठा कसा घ्यायचा याची आपल्याला ट्रिक माहीत नसते. त्यामुळे हे पूर्ण बघा व्यवस्थित, जे कोणतं तुम्हाला फॉन्ट आवडेल हे सर्व फॉन्ट मी तुम्हाला दिले, याच्यामधलं जे कोणतं आवडेल तुम्हाला ते डाउनलोड करून घेऊ शकता तुम्ही आणि यूज करू शकता. खूप सारे फॉन्ट आहेत, हो कोणता ठीक वाटतो आपण अप्लाय करून घेऊ. तर बघा बरेच सारे फॉन्ट आहेत, त्यानंतर गुगल फॉन्ट पण मी दिले आहेत. ओके, थोडा बोल्डमध्ये घेऊ आपण म्हणजे ते दिसायला पण चांगलं, म्हणजे बाकी टेक्स्टपेक्षा जे आपलं मेन टायटल आहे ते थोडं मोठं दिसलं पाहिजे, त्यामुळे मी थोडं बोल्डमध्ये बघत आहे फॉन्ट. ओके, चला हा ठीक आहे. हा घेतल्यानंतर याला करू थोडंसं मोठ्या साईजमध्ये. ओके, आता काय करायचं माहिती आहे का, जे दीपावली आहे त्याला आधी तर आपण कट करून घेऊ. ओके, इथपर्यंत कट केला आणि याला थोडं स्पेस ॲड केला स्टार्टिंगला, मग थोडं मोकळं दिसेल ते. ओके, अशा टाईपमध्ये ॲड केले. आता इथून आपण ऑलरेडी बोल्ड अप्लाय केलं का माहिती नाही याला तर. ओके, अशा टाईपमध्ये घेतले शुभ दीपावली, थोडंही जास्त बोल्ड वाटते. ओके, परत चेंज करू, माझा फोन काय हरकत नाही, जास्त बोल्ड वाटत येतो. ओके, हा डिफरंट वाटत आहे पण थोडंसं इथे चला हरकत नाही, हा पण चांगला आहे तसं तर. ठीक, थोडं काहीतरी इथे बहचत इथे थोडं वेगळं वाटत इथे बघू शकता. जे कोणता फॉन्ट टाईम घ्यायचा आपण डिझाईन करताना. आणि ओके, हे टाईपमध्ये घेऊ, हे मस्त वाटत आहे. इथून करायचं कॉपी आणि जे दीपावली आपण आता केलंय कट, ओके सॉरी, याला आपण डिलीट करू आणि इथून पेस्ट करून घेऊ. ओके, पेस्ट केल्यानंतर थोडंसं स्टार्टिंगला आणि एंडला तुम्हाला स्पेस करायचा आहे, कारण की जे नाव कट होतात ते इथून कट होणार नाही. ओके, अशा टाईपमध्ये घेतल्यानंतर जे शुभ आहे ते थोडं लहान करू आणि दीपावली मोठं करू. अशा टाईपमध्ये केल्यानंतर हे झालं डन. आणि जर तुम्हाला इथे बॅकग्राऊंडची साईज जर तुम्हाला क्रॉप करायची तुम्ही क्रॉप करू शकता, काय हरकत नाही. इथून 3.4 मध्ये घेऊ आपण, जेणेकरून तुम्हाला स्पेस पण जास्त भेटेल. जे तोरण कट झाले ते सॉरी हाईट झाले ते. ओके, याला थोडंसं खाली घेऊ आणि इथून करून घेऊ डन. दिवा आपण अनलॉक करू, कारण दिव्याला आपल्याला थोडंसं काहीतरी वर सरकावं लागेल, जेणेकरून आपल्या खाली शुभेच्छा पण द्यायचे. ओके, अशा टाईपमध्ये झाल्यानंतर आता जे फॉन्ट असतं, आता याला टेक्स्ट कसं म्हणजे सॉरी कलर कसे अप्लाय करायचे ते बघणार आहोत. आपण याला ग्रॅडियंट यूज करू किंवा जर तुम्हाला याला काय बोलतात टेक्स्चर अप्लाय करायचं तर टेक्स्चर पण अप्लाय करता येईल. ओके, ग्रॅडियंटचा यूज करू आपण, हरकत नाही. यावर कलर्सवर क्लिक करायचं, कलरवर क्लिक करून ग्रॅडियंटवर क्लिक करायचं आणि तुमचे कोणता ग्रॅडियंट तुम्हाला हे पण बेटर वाटत आहे. दीपावलीला पण सेम अप्लाय. ग्रॅडियंट कसं क्रिएट करायचं हे पण सांगितलं व्हिडिओमध्ये, जो आपला पिक्सल लॅबचा मास्टर क्लास आहे त्यामध्ये सांगितलं, हरकत नाही. आता याला आपण थोडं काहीतरी स्ट्रोक ॲड करू किंवा इनर शॅडोमध्ये बघू शकता अशा प्रकारे भेटतो. स्ट्रोक काय, इनर शॅडो काय, हे सर्व गोष्टी तुम्हाला सांगितले आहे, त्यामुळे ते पण जाऊन आपण थोडं ॲड केलं याला शॅडो. शॅडो केल्यानंतर याला पण सेम शॅडो ॲड करू आपण, थोडं कमी करून घेऊ इथून. एक मिनिट, शॅडोवर क्लिक करू आणि शॅडो ॲड करून घेऊ, याची ऑपेसिटी थोडी कमी करू आपण. ओके, अशा प्रकारे आपण याला शॅडो ॲड केले तर बघू शकता चांगला टेक्स्ट दिसत आहे. थोडं तुम्ही वाढवलं तरी पण चालेल, याला काही हरकत नाही. अशा प्रकारे ॲड केला. आता इथे काय करायचं तुम्हाला, जी वरची जी लाईन आहे ती आपण कॉपी केली तरी चालेल, काय हरकत नाही. ओके, असं करायचं, याला इथे टाईप करायचं आहे निमित्त दीपावली निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला तुमच्या परिवाराला हार्दिक, हार्दिक किंवा मंगलमय, ठीक आहे, मंगलमय शुभेच्छा. ओके, मंगलमय शुभेच्छा घेतल्या निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा, परिवाराला मंगलमय शुभेच्छा. ओके, अशा टाईपमध्ये घेतल्यानंतर याला करायचं ओके. ओके केल्यानंतर बघा जे शुभेच्छा ते आपण ऑलरेडी मग अशी वरती ते फॉन्ट चेंज केला त्यामुळे येऊन गेलं असंच. जर याचा फॉन्ट तुम्हाला चेंज करायचा असेल तुम्ही चेंज करू शकता, जर याचा तुम्हाला फॉन्ट दुसरा ठेवायचा असेल ते पण करू शकता, पण एका डिझाईनमध्ये जेमतेम तीन फॉन्ट यूज केले तरी पण खूप आहेत. आणि एक देवनागरीमध्ये बघू आपण जर ठीक वाटत तर, पण तोच बालोच चांगला वाटत आहे, हरकत नाही, हाच राहू देऊ आपण. असं ठेवल्यानंतर एवढं प्रॉपर एवढं काम झालं आपलं. आता आपल्याला जे दिया आहे ओके, तर ते आपल्याला थोडं आदर वाटत आहे नाही का, म्हणजे काय बोलतात त्याला चिटकवल्यासारखं. सो शॅडोवर क्लिक करायचं, शॅडोवर क्लिक करून बघायची शॅडो वाढवायची तुम्हाला. ओके, बघू शकता तुम्हाला ज्या प्रकारे वाटेल त्या प्रकारे तुम्ही ॲड करू शकता. इथेच राहू देऊ आपण थोडं आणि याची ऑपेसिटी वाढवून. ओके, अशा टाईपमध्ये वाढवल्यानंतर बघू शकता प्रॉपर असा दिवा पण आपला सेट झालाय. त्याला तुम्ही झूम केलं तरी पण चालेल, हरकत नाही. आणि जे शुभ दीपावली ते हे परिवाराला शुभेच्छा वगैरे तुम्ही ते लहान केलं तरी पण चालेल. किंवा हे बघा आता एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता जर तुम्हाला इथे पर्सनचा फोटो वगैरे ॲड करायचा असेल तर तुम्हाला थोडं वेगळं डिझाईन करावं लागेल. म्हणजे बघा आता हे जे आहे तुम्हाला इकडे या साईडला घ्यायचं, किंवा जे शुभ दीपावली आहे ते तुम्ही थोडी इथे या साईडला ॲड केलं तरी चालेल इथे, जेणेकरून बघा इथे ॲड केलं तुम्ही, हे दिवा इथे वरच्या साईडला घेतला आणि खाली पर्सनचा फोटो ॲड केला तरी हरकत नाही. या साईडला पर्सनचा फोटो ॲड करू शकता तुम्ही. आणि इथे जे काही त्यांचं नाव आहे शुभेच्छुक ते टाकू शकता. आणि इथे जे स्पेस कव्हर करायचं आहे इथं तुम्ही काहीतरी हे जे नाव आहे ते पण तुम्ही इथं घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. अशा टाईपमध्ये तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्हाला कोणत्या व्यक्तीचं शुभेच्छुकांनी फोटो ॲड करायचं असेल तर हा ओके, नाही तर तुम्ही जर फक्त सोशल मीडियासाठी स्वतःचं नाव वगैरे छोटीशी काही लाईन ॲड करत असाल तुम्ही अशा प्रकारामध्ये ॲड करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगायचं आहे, विसरायचं नाही. आणि आणखी काय काय गोष्टी माझ्याकडून राहिल्या शिकवण्याचं ते पण सांगा. इथून आपण अनडू करून घेऊ सर्व, जसं स्टार्टिंगला होतं तसं आपण टाईप इथे करून घेऊ. ओके, आणखी एक वन स्टेप बघू शकता अशा प्रकारे केलं आपण. दिवा थोडा लहान केला तरी हरकत नाही काही, कारण की आपल्या मोबाईलमध्ये जास्त कॅनव्हास भेटत नाही, त्यामुळे आपल्याला प्रॉपर समजत नाही की अशी डिझाईन झाली आहे तर म्हणजे केवढ्या प्रकारामध्ये आपल्याला साईज वगैरे घ्यायची अशा टाईपमध्ये. ओके, तर याचा जो कलर होता आपण तो व्हाईट केलाच नाही खरं तर, जो मंगलमयपर्यंत आपल्याला पूर्ण व्हाईट घ्यायचं, कारण तो थोडा ब्लॅक शेडमध्ये भेटतो आपल्याला स्टार्टिंगला, तसं आपण ठेवला. आता बघा व्हाईट करून याचा स्टार्ट वरचा पण जो आहे त्याला पण व्हाईट करून घ्यायचं आहे. आणि मेन आपला जो पार्ट राहणार आहे तो बघा आता, कारण त्याला इफेक्ट कसा ॲड करायचा हे महत्त्वाचा पॉईंट आहे आपला सुख समृद्धीचा. ओके, सुख समृद्धीचा पर्यंत आपल्याला व्हाईट कलर आपला करायचा. ओके, एवढ्या गोष्टी झाल्या इथे. आता यामध्ये जर आणखी तुम्हाला काय ॲड करायचं तुम्ही इथून करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं की तुम्हाला काही लाईन वगैरे ॲड करायची असेल समोर, किंवा याच्या समोर डॉट डॉट वगैरे करायचे असतील काही नाही का, जे काही तुम्हाला ॲड करायचं तुम्ही इथून करू शकता. अशा टाईपमध्ये गोष्टी आणखी बेटर वाटेल ते. चला इथे राहू देऊ आपण अशा गोष्टी.
आता एवढी गोष्ट झाल्यानंतर आपल्याला इथे ना आपण या साईडला आणि या साईडला थोडं काय बोलतात, सॉरी, लॉक करू आपण आधी हे दिवा. ओके, तर बघा या साईडला इथं स्पेस वाटत आहे, इथे पण स्पेस वाटत आहे. आता काय ॲड करायचं बघा, तर तुम्हाला काय करायचं, आधी आपण थोडी दिव्याची साईज मोठी करून घेऊ, खरं तर लहान झाले तो. ओके, एवढं मोठी साईज घेतली. ओके, डन करून घ्यायचं. दिव्याची PNG जे लॉक करून घ्यायची आणि जे शुभ दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा वगैरे जे काही ते खाली घ्यायचं, असं प्रॉपर एवढं खाली घेतल्यानंतर आता इथे फ्लावरचे PNG आपण ॲड करणार आहे. आता फ्लावरची PNG तुम्ही डाउनलोड करू शकता, मी सांगितलं कुठून डाउनलोड करायची. फ्लावर PNG search केला क्रोमला जाऊन आणि डाउनलोड करून घेते. मी तर माझ्याकडे ऑलरेडी ती ॲड करून घेते. अशा प्रकारे जी PNG ती मी ॲड करून घेतली, इथे ऑलरेडी माझ्याकडे होती गॅलरीमध्ये, तीच घेतली मी. ओके, अशा प्रकारे घेतल्यानंतर याला थोडंसं या साईडला नेते आणि तो टू बॅक करून घेते. टू बॅक केल्यानंतर याची ऑपिसिटी तिथे कमी करते, एकदम प्रॉपर एवढ्या लेवलची नाही आहे पण करून घ्यायची आपल्याला. ओके, अशा लेवलने घेतले. त्यानंतर याची जाऊन सिच्युएशन जी आहे ती वाढवून घेते. मग अशा प्रकारे आपण ॲड केली याला आणि याची ऑपिसिटी आणखी कमी करायचं करू शकतो आपण, बेटर वाटते अशी. इथून कॉपी करायचं, कॉपी करून याला करायचं फ्लिप करायचं. ओके, फ्लिप केल्यानंतर याला थोडं सेट करून घ्यायचं व्यवस्थित, जशी आधीची PNG आपली त्या टाईपमध्ये बघा. ओके, आणखी थोडं घेऊ, एकदम प्रॉपर लेवलला आपली डिझाईन झाली. म्हणजे जी तुम्हाला आवडली असेल डिझाईन ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मी आपलं तुम्हाला सांगितलं की कशा डिझाईन म्हणजे करू शकतो आपण मोबाईलमध्ये, कुठून काय काय मटेरियल डाउनलोड करायचं. ओके, तर ही जी आपली PLP आपण ते सेव्ह करून घ्यायची इथून. ओके, इथून सेव्ह करू आपण दिवाळी, सॉरी दीपावली, दिवाळी, दीपावली झालं, सॉरी <laughs> दिवाळी 2 असं करून घेऊ. इथून ओके करायचं आहे आणि इथून 3 डॉटवर क्लिक करून इथून एक्सपोर्ट इमेज करायचं. एक्सपोर्ट इमेज केल्यानंतर इथून करायचं तुम्हाला अल्ट्रा आणि सेव्ह टू गॅलरी. आता आपण थोडं लाईटरूम ॲप्लिकेशनमध्ये याला इफेक्ट वगैरे ॲड करणं कसं ॲड करायचं ते पण सांगणार आहे. ओके, इथं जर लोगो वगैरे ॲड करायचं ते करू शकतात. आपण लाईटरूम ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. लाईटरूम ओपन केल्यानंतर काही असं इंटरफेस दिसेल. आता फक्त आपल्या एडिटरवर क्लिक करतं. लाईटरूम ॲप्लिकेशन कसं भेटणार, काय याचा यूज आहे, सर्व गोष्टी मी सांगितले तुम्हाला क्लासमध्ये. त्यामुळे म्हटलं स्टार्टिंगपासून स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला गोष्टी समजतील. ओके, आता एडिटरवर क्लिक केल्यानंतर इथे लाईटवर क्लिक करू आपण. थोडं एक्सपोजर आहे ते जर वाढवायचं तुम्हाला वाढवू शकतो, जर ब्लॅक इफेक्ट असेल तर. त्यानंतर हायलाईट पण तुम्हाला मॅनेज जसं करता येईल तसं करून घ्यायचं. नंतर कलरवर क्लिक करायचं, कलरवर क्लिक करून तो व्हायब्रन्स वाढवून घ्यायचा थोडा. ओके, व्हायब्रन्स वाढवल्यानंतर बघू शकतो एकदम चांगला इफेक्ट आपल्याला, जसं आधी असा होता नंतर असा इफेक्ट आला एकदम प्रॉपर लेवलचा. ओके, त्यानंतर जर सिच्युएशन वगैरे जर तुमचा याला ऑलरेडी रेड वगैरे इफेक्ट नसेल तर तुम्ही सिच्युएशनचा नक्कीच यूज करू शकता. ओके, त्यानंतर जर इफेक्ट्सवर क्लिक करायचं आणि इथं ग्रेनचं ऑप्शन आहे, हे जर तुम्ही वाढवला तर बघू शकता थोडं एक दाखवतो मी, थोडं ब्लर टाईपमध्ये इफेक्ट होतो पण चांगला वाटतो तो. ओके, अशा टाईपमध्ये इफेक्ट येईल, पण तो टेक्स्टला पण आपला होईल. जर आपण बॅकग्राऊंडला डायरेक्टली यूज केला तरी हरकत नाही, बघू शकता. आणि असं स्टार्टिंगला असा आपला फोटो होता, आता असं झालं आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही याचा यूज करू शकता. याला थोडं कमी लेवलमध्ये करून घेऊ आपण. ओके, असं झाल्यानंतर आता इथे काय करायचं तुम्हाला, आता प्रॉपर आपली डिझाईन झाली ही. आता इथून तुम्हाला जर काही आणखी गोष्टी ॲड करायची असेल तुम्ही करू शकता, पण आता आपण बस झाले एवढ्या गोष्टी ठीक आहेत. ओके, इथं शेअरवर क्लिक करायचं, शेअरवर क्लिक करून सेव्ह टू कॉपी डिव्हाइस करायचं आहे. आणि मेन म्हणजे इन्स्टा पेजला फॉलो करा, ठीक आहे. इन्स्टाला जाऊन फॉलो करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम आपण डेली मटेरियल करत असतो, पोस्ट करत असतो. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, काय अडचण असेल ते आपण कमेंटमध्ये विचारा, नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू. तर कमेंट करायला विसरायचं नाही, कारण तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असेल तर लगेच आपल्या कमेंटमध्ये भरभरून कमेंट करायची तुम्हाला. ओके, चला तर मग अशाच भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.